उगाच बिल्डरला जी parking विकण्याचा, वाटू शकण्याचा अधिकार नाही, त्यासाठी बिल्डरला पैसे देऊन स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. त्याचबरोबर असं आहे की साईटवरती स्पष्ट चिन्हांकित केलेली असली पाहिजे मा parking. प्रत्येक गराज, कव्हर्ड parking स्पेस किंवा ओपन parking एरिया त्या जागेवरती मंजूर किंवा जे मंजूर झालेलं आहे बांधकाम आराखडे त्यानुसार स्पष्ट चिन्हांकित केले असले पाहिजे. त्याला parking ला क्रमांक दिलेला असला पाहिजे आणि त्याच्या संबंधितला जो नकाशा आहे तो तुमच्या ॲग्रीमेंटबरोबर जोडला गेलेला असला पाहिजे. त्याचबरोबर तिसरा नियम असा आहे की जे तुम्ही खरेदीचा करारनामा करता त्याच्यामध्ये पूर्ण तपशील द्यायचा आहे. तुम्ही गॅरेज किंवा कवर्ड parking साठी पैसे देत असाल तर ॲग्रीमेंट फॉर सेलमध्ये त्याचा प्रकार, त्याचा क्रमांक, parking चा प्रकार, parking चा क्रमांक, parking चा आकार आणि नेमकं स्थान नमूद केलं गेलं पाहिजे.